तर या सगळ्या विषयासंदर्भात एक महत्त्वाची बातमी येते म्हणजे आमदार आता उत्तम जानकरांनी राजीनाम्याची तयारी दर्शवलेली आहे. बॅलेटवर मतदान घेतल्यास राजीनामा देईन असं आव्हानच त्यांनी आता दिलेलं आहे. राजीनामा देऊन पोटनिवडणुकीस मी तयार आहे असं Uttam Jankar म्हणालेले आहेत. लोकशाही वाचवण्यासाठी मी पुढाकार घेईन असं देखील आमदार Uttam Jankar म्हणालेले आहेत.
पराभूत उमेदवार आणि विजयी उमेदवार दोघांनी जाऊन निवडणूक आयोगाला लेखी स्वरूपामध्ये द्यायचं आहे की आमची निवडणूक बॅलेटवरती घ्या. हा जो आक्रोश आहे देशामध्ये, राज्यामध्ये आहे की माझं मत आहे माझ्या तालुक्यामध्ये एक लाख मताचं ट्रान्सफर झालेलं आहे, तर त्याची पडताळणी करण्यासाठी मी स्वतः राजीनामा देत आहे आणि Ram Satpute बरोबर निवडणूक आयोगाकडे जात आहे. त्यामुळं या देशामधली जी ई व्ही एमवरची जी शंका आहे, ई व्ही एमवरती जे अंधुक हे सावट तयार झालेलं आहे ते दूर होईल आणि पोटनिवडणुकीमध्ये मात्र दूध का दूध पाणी का पाणी होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.